आज बनवूया मेथीची भजी. तर तुम्ही मेथीची भजी कधी खालाय का? तर कशी बनवायची आज बघूया चला. तर बेसन पीठ घेतलेलं आहे इथे, त्यानंतर थोडा रवा घेतलेला आहे आणि रवा आणि बेसन पीठ मिक्स केले. त्यानंतर हा खायचा ओवा घातलेला आहे, त्यानंतर ना हा सोडा घातलेला आहे, खायचा सोडा घातलेला आहे. त्यानंतर ना थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले पीठ आहे ते खूप छान चांगले बनते आणि भजीही खूप छान होतात. त्यामुळे अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे करून घ्यायचं. त्यानंतर कढईत तेल घालायचं. त्यानंतर बेसन पिठात मेथीची भाजी घालायची आणि अशा प्रकारे तेलामध्ये थोडी थोडी भजी सोडायची. तुम्ही बघू शकताय, आम्ही पहिला गाळा काढलेला आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा हे बघा, अशा प्रकारे आमच्या आईने भजी टाकलेली आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही भजी करून पहा, खूप छान लागतात आणि टेस्टीही लागतात आणि हेल्दीही आहेत शरीरासाठी. जी मेथीची भाजी खात नाहीत त्यांना अशा प्रकारे हा भजी करून दिली तर खूप आवडीने खातील आणि खूप छान लागतात. तुम्हीही एकदा ट्राय करा. पावसाळ्यात भजी खायला खूप मजा येते. आणि अशा प्रकारे आता तुम्ही बघू शकताय सर्व भजी तळून घेतली. त्यानंतर बघा ही मेथीची भजी. त्यानंतर थोडी आम्ही यात्रेत भेटतात तशा प्रकारे भजी केली, तीही बघू शकताय तुम्ही, फक्त बेसन पिठाची. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.